सकाळपासून मला एवढी सर्दी झालेली होती, एवढी कणकण आलेली होती, म्हणून मी फक्त आता संध्याकाळी पाच वाजले, पाच वाजेपर्यंत आराम केला. म्हणजे सकाळपासून नाही आराम केलेला, सकाळचा नाश्ता झाला, सकाळचा व्हिडिओ शूट झाला, त्याच्यानंतर फक्त नाश्ता झाल्यानंतर एक गोळी खाल्ली, निवांत पडलेली होती. तेवढ्यात माझ्या पोरीनं विधीनं किती घरात गोंधळ घालून ठेवलाय, विधीनं आणि तिच्या पप्पांनी सुद्धा. बघा फक्त आता ही आहे बेडरूम. बेडरूममध्ये अजून सगळा पसारा तसाच पडलेला आहे. आणि हे आमचं किचन. किचनमध्ये बघा ट्रायपॉडसुद्धा उचललेला नाही कोणी. भरपूर भांड्यांचा ढीग आहे. फरशी इतकं वारं सुटतं, दोन्ही साईडला इकडे नदी आहे, एका साईडला नदी आहे, इकडे रिकामी जागा दिसते ना तुम्हाला तिकडे, ती छोटंसं दिसते, हा त्याच्या खाली नदी आहे मोठी आमची कृष्णामाई. आणि इकडे ह्या बॅक साईडला कॅनॉल आहे, शेजारीच आहे हा हॉल. हॉलमध्ये स्वतःच पसारा पडला आहे सगळा. म्हणजे मला एवढंच कळत नाही, म्हणजे मला एवढंच कळत नाही की आपण आराम केला म्हणजे चूक केली की चांगलं केलं. कारण की कारण की आत्ता आराम केला आहे मी पाच वाजेपर्यंत, पण पाच नंतर आता मला भरपूर कामं करायची. म्हणजे एवढी कामं तुम्हाला सांगू का, सुमितचा आत्ता मला फोन आला की नीलम येताना चिकन घेऊन येते. आई गं, एक तर तब्येत ठीक नाही. म्हणजे त्याचा म्हणण्याचा हेतू काय की आज सुद्धा चिकन करशील तू, आराम करशील, म्हणजे चिकन केलं आराम नाही होत, उद्याच्याला तुला काही त्रास नको. पण बघा ना आता एवढं काम करायचं आहे, प्लस तो चिकनचा राडा घालायचा आहे. गॉड नोज कधी माझी कामं होणार आहेत ते. त्याच्या सगळ्याच कामाला सुरुवात करायच्या आधी ना मी एक मस्त काम करणार आहे, ते तुम्हाला दाखवते. म्हणजे ते काम केलं ना की मला तरतरी येईल. <laughs> तुम्ही सुद्धा नक्की करत असणार आहे ते काम.
गाडीत कसं पेट्रोल भरल्याशिवाय गाडी पुढे पळत नाही, तसं सुद्धा माझ्या पोटात चहा टाकल्याशिवाय मी काही कामाला हात लावत नाही. त्यामुळं पहिल्यांदा चहाचं भांडं धुवून घ्यायचं स्वच्छ, मस्त चहा कडक ठेवायचा. आलं मला कंपल्सरी लागतं बरं का चहामध्ये. ते आलं टाकून चहा ठेवला की बास, दुसरं काय नाही. चहा होतोय तोपर्यंत मग बाकीचे छोटी छोटी कामं आवरायची. मेन म्हणजे किचन कट्टा पहिल्यांदा आवरून घ्यायचा. किचन कट्टा आवरलेला दिसला ना बास, मग बाकीचं घर घाण काय असं असं मला वाटतं बरं का. म्हणजे घरसुद्धा स्वच्छ ठेवायचं, पण किचन कट्टा स्वच्छ असला म्हणजे ना घर प्रसन्न वाटतं. चहा उकळेपर्यंत काय करायचं, तर दुधावरची साय काढून घ्यायची. आठवड्याभराची साय मी एकदम साठवते आणि मग दर आठवड्याला चांगलं फ्रेश तूप करते तयार त्याचं. दररोज निघणारी साय असं फ्रीजरमध्ये ठेवली ना स्टीलच्या डब्यामध्ये काढून, तर पंधरा दिवस त्याला काहीसुद्धा होत नाही, छान राहते साय. चला बोलता बोलता आपलं अमृत तयार झालेलं आहे. ते मस्तपैकी सोफ्यावर जायचं, मागे रेलून बसायचं, मांडी बिंडी घालून ऐस पेस दहा मिनटं तरी चहा पेत बसायचं, कारण तो वेळ फक्त आपला आहे. त्याच्यानंतर मग काम आणि आपण आहे, झुंपून घ्यायचं मग आपण कामाला. चहा पिल्यानंतर मी गेली किचन कट्ट्याकडे. किचन कट्ट्याला पहिल्यांदा साफ करून घेतलं. किचन कट्टा साफ करायला ना मी एकतर जुनी कपडे वापरते किंवा हा पाच रुपयाचा लेडीज रुमाल वापरते. त्यानं किचन कट्टासुद्धा मस्त निघतो आणि त्याला साबण लावला ना रुमालाला की नुसता हातावर चोळला ना तरी तो स्वच्छ निघतो. मला काय वाटतं, देवानं आपल्या बायकांना ना अलौकिक शक्ती दिलेली आहे. म्हणजे आपले हात जरी काम करत असतील तर नजर आपली गॅसवरती असते आणि कान आपलं असते तर आपलं मुलगा मुलगी काय करतोय त्याच्याकडं. म्हणजे जर पार्किंगमध्ये खेळत असतील तर तिकडे लक्ष असतं आपलं पूर्ण. पुरुषांना असं जमतं का हो? मला तर वाटत नाही अजिबात जमतंय. कारण की पुरुषांना एक काम सांगितलं ना, अहं, ती तीसुद्धा नीट धड नीट करत नाही, ते बाकीची कामं कशी करणार आहेत कुणाला माहीत. कसं आपण बायका जमवून घेतो ना एवढ्या सगळ्या गोष्टी एकसाथ देव जाणे.
आता बघा की बायकांचं मन कुणाला कळत नाही म्हणतात ती बरोबर आहे, कारण बायकांना स्वतःचंच मन कधी कळत ना. असं वाटतं ना आजारी असले की म्हणायला पाहिजे बाबा चल राह स्वयंपाक करू नकोस, आज मस्तपैकी बाहेर ना काहीतरी खाऊन येऊया. पण ज्यावेळेस नवरा म्हणतो त्यावेळेस आपण जातो सुद्धा बाहेर, आणि बाहेर जाऊन पैसे तर मग लक्षात येतं अरे यार एवढा विनाकारण पैसा घालला त्यापेक्षा घरात डाळ खिचडी करून खाल्ली असते तरी चाललं असतं. म्हणजे नवऱ्यानं सुख दिलं तरी बंब बम, नाही दिलं तरी बंब बम. बिचाऱ्या नवऱ्यानं करायचं तरी काय करायचं. आता मी ह्याच्यावरून म्हणत होती की हे मला म्हटले नीलम एखादी भांड्याला बाई लाव, तर मी म्हटलं काय गरज आहे भांड्याला बाई लावायची. पहिल्यांदा मी जॉब करत होती त्यावेळेस होत्याच मावशी कामाला, पण आता मी जॉब करत नाही, घरातच असते, तर काही गरज नाही भांड्याला बाई लावायची. पण मावशींची खरी गरज ना आपण आजारी पडल्यानंतरच कळते. ज्यावेळेस कामं होत नाही ते पण कामाचा समोर ढीग पडलेला असतो, त्यामुळे आजारी असलं तरी उठायचं आणि कामं करावीच लागतात. शपथ, हा जर देव एकदा भेटला नाही तर देवाला विचारणारच आहे की नक्की तू काय केलंस, ह्या सिंकला एवढं मोठंच्या मोठं पोट का दिलंस तू? कारण ह्याच्यातलं कितीच भांडी काढा रे काढा, भांडी अशी काढून धुवून ठेवली की परत येऊन नवीन भांडी त्याच्यात पडतातच. असं काय आहे देवा, का आमच्यासाठी आमच्यावर अन्याय केलायस तो हा? मगाशी झालेली घासून भांडी तर दहा मिनिटात लगेच तिथं चहाची भांडी पडली, कारण की सुमित राजे आलेले होते घरी, मग त्यांना चहा पाणी झालं, मग झाले कप ते चहाचं भांडे ते सगळं पडलं, ते एका साईडला ठेवलं. चिकन आणलेलं होतं ते धुतलं, त्याला आता शिजत घालायची प्रोसेस सुरू झालेली आहे. म्हणजे एक काम झालं की दुसरं काम आहेच लगो लागोपाठ सुरू. पाच मिनटं बसायला वेळ नाही, कारण बसलं तर कामं खोळंबलीच. तुमची चिकन करायची पद्धत कशी आहे, म्हणजे मी कसं करते, जे काही चिकन आणलं असेल त्यातले हाडाचे पीस काढायचे आणि त्याचं आळणी करायचं, म्हणजे रश्श्यासाठी ते पीस शिजवून घ्यायचे, आणि जे काही दुसरं राहिलं असेल म्हणजे मऊ पीस ते डायरेक्ट शिजायला टाकायचे, म्हणजे शिजवून नाहीत घ्यायचे, आधी आळणी करून नाही त्याचं घ्यायचं, डायरेक्ट मसाल्यात परतायचे आणि शिजायला टाकायचं. म्हणजे त्या अंगचं पाणी असतं ना ते चिकनचे, त्यामुळे ते चव लागते. आणि मसालासुद्धा भाजताना आलं लसूण खोबरं कांदा सगळं भाजून घ्यायचं. आलं आणि लसूण तर एवढा छान भाजायचा ना, एवढी मस्त चव लागते त्याचीसुद्धा. मसाला शक्य होईल तेवढं पाणी न घालता, पाणी कमीत कमी वापरून का नाही बारीक करायचा, म्हणजे चव उतरते. आणि चांगला बारीक करून घ्यायचा. आपल्याकडे काय आता पाटावर वंटा नाही, मिक्सरमधूनच बारीक करून. मग काय असलं होतं का नाही चिकन मस्त. आणि भरपूर कोथिंबीर आणि पुदिन्याचा वापर करायचा. मी बिर्याणीची रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवलेली, त्यात मी भरपूर को कोथिंबीर आणि पुदिना वापरला, त्याने एक वेगळीच चव येते ना त्याच्यामध्ये. एवढं सगळं होईपर्यंत माझी तब्येत पूर्ण बिघडलेली होती. अंग ठणकत होतं, डोकं चमकत होतं, नाक गळत. पण तशा परिस्थितीत मला स्वयंपाक कोण मदतीला या टक्के असते, एकदम तू जाऊन मी करते, पण त्या होत्या गेले मला चिकन ते यायची म्हणजे केलेलं आधी मला स्वयंपाक करायला काय चिकन फोड टाकलं तर चाललं होतं, रस्सा सुद्धा फक्त चपात्या करायला. आई आणि हे घरी आल्यानंतर ज्या दोघांची हालत बघितली, मला करून सांगायचं तरी होता स्वयंपाक. आम्ही आलेला असता शांत निवांत बसायला सांगितलं. मोर्चा त्यांनी करण्याकडं त्यांनी केली भेंडी नवऱ्यान सासू मदत कोण आहे आपल्या तिला.